नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV, हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, 2 ते 3 दिवसांपूर्वी या चॅनलवरती मी एक व्हिडिओ प्रसिद्ध केला होता, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्र शासनाअंतर्गत येणाऱ्या सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागामार्फत तसेच महाराष्ट्र शासनाच्या सचिवालयाअंतर्गत असा निर्णय पुढील भविष्यात घेतला जाऊ शकतो, ज्यामध्ये तुमचं जे अनुदान आहे ते मासिक स्वरूपात न देता वर्षातील 2 ते 3 टप्प्यांमध्ये म्हणजेच 3 महिन्यांनी किंवा 4 महिन्यांनी देण्याचा त्या ठिकाणी निर्णय होऊ शकतो. तर त्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. त्या व्हिडिओमध्ये अनेक श्रोत्यांनी आम्हाला समजावून सांगितलं की कशा प्रकारे जे आहे, जसं एका श्रोत्यांनी कमेंट केली होती की शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासन जे आहे महाराष्ट्रामध्ये 3 टप्प्यात राबवते आणि शेतकऱ्याला जो आहे तो शेतीचा जो आहे आसरा असतो, सहारा असतो, असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु दिव्यांग व्यक्तींना म्हणजेच किंवा निराधार व्यक्तीला जे आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना याच योजनेचा फक्त आधार असतो आणि त्या पैशांवर किंवा त्याच अनुदानावर, मानधनावर जो आहे ते कसंबसं आपलं जे उदरनिर्वाह आहे किंवा आपलं जे महिन्याचं जे शेड्यूल आहे ते दिव्यांग व्यक्ती भागवत असतात असं त्यांचं म्हणणं होतं. आणि नक्कीच तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहे मी त्या नक्कीच पुढे जे आहे फॉरवर्ड करेन. सरकारच्या जे आपलं अधिकृत पोर्टल आहे ज्याला सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाअंतर्गत हँडल केलं जातं, ज्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना आणि इतर मासिक योजना, ज्यामध्ये राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना येते, ज्यामध्ये अनाथ लोकांसाठी चालवले जाणारे तसेच विधवा महिलांसाठी चालवले जाणारी योजना देखील समाविष्ट आहे. तर या सर्व योजनांचं जे अधिकृत पोर्टल आहे यावरती जे आहे मी तुमच्या रेफरन्सनुसार त्या कमेंट नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर श्रोत्यांनो, आजचा जो महत्त्वपूर्ण विषय जो आहे मी तुम्हाला ज्यासाठी हा व्हिडिओ आपण तयार करतोय, तर श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या ज्या दोन महत्त्वपूर्ण योजना आहेत, ज्यामध्ये आता असा निर्णय झालेला आहे. तुम्हाला माहितीच असेल की पुढील म्हणजेच मागच्या महिन्यामध्ये अर्थातच जे आहे सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला रोख रक्कम 1500 रुपये अनुदान प्राप्त झालं. त्यानंतर या महिन्यामध्ये तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये जे आहे रोख रक्कम 2500 रुपये अनुदान प्राप्त झालं आणि पुढील महिन्यामध्ये देखील तुम्हाला जे आहे 2500 रुपयांचं अनुदान प्राप्त होणार आहे. याचा अर्थ असा आहे की या महिन्यापासूनचं जे तुमचं अनुदान किंवा आपण मानधन ज्याला म्हणतो ते महाराष्ट्र शासनाने वाढीव अनुदान म्हणजे त्यामध्ये 1000ची भर टाकलेली आहे. परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मानधनात किंवा अनुदानामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की तरीसुद्धा कमतरता आहे, एवढ्या ज्या मानधनामध्ये अनुदानामध्ये तुमचा उदरनिर्वाह होत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याविषयीच्या तुम्ही प्रतिक्रिया तर आम्हाला देऊच शकता. परंतु तुम्हाला माहिती असेल गेल्या अनेक दिवसांपासून प्रहार जनशक्ती पक्ष किंवा प्रहार जनशक्ती पार्टी ज्याचे संस्थापक अध्यक्ष जे बच्चू कडू आहेत, तुम्हाला माहिती असेल ओमप्रकाश बच्चू कडू ज्यांना आपण संबोधतो गरिबांचा नेता, शेतकऱ्यांचा नेता, तर ते गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून जे आहे अतोनात जे आहे प्रयत्न करत आहेत. तर त्यांचा एकच उद्देश आहे या ठिकाणी दिव्यांग लाभार्थ्यांना जे आहे 6000 रुपये मानधनाबरोबर मृत दिव्यांग बांधवांचं जे बँकेचं कर्ज आहे ते संपूर्णपणे कायमस्वरूपी त्या ठिकाणी म्हणजे माफ करावं अशी मागणी त्या ठिकाणी केली जात आहे. आणि संभाव्य त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अशी मागणी केली जात आहे की दिव्यांग जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे असोत किंवा मग त्यामध्ये श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेचे असोत, त्या सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना जेव्हापर्यंत 6000 रुपयांचं मानधन महाराष्ट्र शासनाकडून मिळत नाही तेव्हापर्यंत आम्ही लढत राहू असं त्या ठिकाणी ओमप्रकाश बच्चू कडू यांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला या जर आत्ता या आंदोलनाला सहभागी व्हायचं असेल तर त्या ठिकाणी माझ्या डिपार्टमेंटला काल परवाच म्हणजे एक दिवाळीच्या पूर्वी निवेदन येऊन गेलं होतं आणि त्याच निवेदनामध्ये त्या ठिकाणी सांगितलं गेलं होतं की नागपूर या ठिकाणी दिनांक 28 ऑक्टोबर 2025 पासून आंदोलन करण्याचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मोठा एल्गार करण्याची या ठिकाणी त्यांनी त्या निवेदनामध्ये जी आहे माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये मासेमारांचे प्रश्न आहेत, मेंढपाळांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील जो पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे वाहून गेलेला भाग आहे त्या लोकांना भरघोस, अर्थातच ज्यांची जमीन त्या ठिकाणी संपूर्णपणे नष्ट झाली किंवा वाहून गेली त्या लोकांना त्या ठिकाणी दरवर्षी एकरी 25,000 रुपयांचं भरघोस मानधन शासनाकडून मिळवून द्यावं, त्यासाठी देखील प्रयत्नशील राहणार आहोत असं त्या निवेदनामध्ये लिहिलेलं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामध्ये दिव्यांग लाभार्थ्यांचा खास करून उल्लेख करण्यात आलेला आहे, ज्यांना 6,000 अनुदान जे आहे राज्य शासनाने जे आहे सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागामार्फत द्यावं. त्याचनंतर मासेमारी करणाऱ्या लोकांचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न देखील शासनाने सोडवावे. मेंढपाळांचे अनेक प्रश्न आहेत, त्याचबरोबर अनेक विधवा महिला, त्याचबरोबर अनेक अनाथ मुलं मुली यांच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च आणि संपूर्ण जे आहे त्यांच्या वसतिगृहाचा खर्च हा शासनाकडून करण्यात यावा, अशा अनेक एक ना अनेक प्रश्नांचा त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे, मागण्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि विशेषतः त्या ठिकाणी वृद्ध ज्येष्ठ नागरिक यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. यांच्याकडे म्हणजेच वृद्ध व ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील त्या निवेदनामध्ये अनेक मागण्यांची भर तिथे टाकण्यात आलेली आहे. तर श्रोत्यांनो, जर तुमच्यापैकी कोणी नागपूर किंवा आसपासच्या भागातील राहणारे श्रोते असतील तर त्या ठिकाणी मला असं वाटतं की तुम्ही जे आहे तुमच्या हक्कासाठीचा लढा जो आहे लढत आहात, त्यामुळे जेव्हापर्यंत आपण प्रयत्नशील राहणार नाही तेव्हापर्यंत जे आहे फळ आपल्या पदरात येणार नाही, अशी जी आख्यायिका आहे त्याला जर तुम्हाला पूर्णत्वास न्यायचं असेल तर मग मात्र त्या ठिकाणी आंदोलनाला प्रतिसाद देणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि 2,500 रुपयांचं मानधन जे आहे, आधी 1,500 होतं, आता 2,500 रुपये झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे उदरनिर्वाहाच्या दृष्टिकोनातून, जीवनमान उंचावण्याच्या दृष्टिकोनातून या मानधनाची खरंच म्हणजेच पुरेपूर तुम्हाला उपयोग होतो किंवा अजून काही त्यामध्ये वाढ झाली पाहिजे किंवा या सर्व गोष्टी देखील अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर यावर तुमची नक्कीच प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. प्रतिक्रिया कळवण्यासाठी तुमचं नाव, तालुका जिल्ह्याचं नाव आणि तुमची प्रतिक्रिया या चॅनलवर जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नोंदवू शकता. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयी देखील आम्हाला प्रतिसाद द्यायला, प्रतिक्रिया त्या ठिकाणी व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर देखील करा. तुमच्या एका लाईकमुळे, एका सबस्क्राईब आणि शेअरमुळे आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची उमेद मिळते. तर चला श्रोत्यांनो, आता इथेच व्हिडिओ समाप्त करूया. मला रजा द्या, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.